महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि आमच्या पक्षाचं फार मोठं नुकसान, कधी न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. अतिशय काम करणारा, तळागाळातल्या माणसांचे प्रश्न समजून घेणारा नेता आज गेलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शेती, माती, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपल्या पक्षामध्ये जिवंत ठेवण्यासाठी आणि त्याच्यासाठी काही कुठली कॉम्प्रोमाइज न करण्याची भाषा वापरणारा नेता आज गेलेला आहे. खूप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि महाराष्ट्राचे खूप मोठं नुकसान झालं आहे. आज आम्ही सगळे पोरके झालेलो आहोत. कालच दादांनी मला सहा तारखेची वेळ दिली होती, आपण उभं राहू जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा नव्यानं ताई आपल्याला सगळी बांधणी करायची आहे. मी दोन दिवस जळगाव, धुळे, नंदुरबारात स्वतः राहणार आहे. सांगणारा आमचा दादा आज अचानक आमच्यातनं निघून गेले. ही फार वेदनादायी गोष्ट आहे. आमचा विश्वासच बसत नाहीये. असं कसं घडू शकतं? विमान असं अचानक कसं कोसळू शकतं? कधी विश्वासच नाहीये या गोष्टीचा. पण महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्राने आपला एक नेता गमावलेला आहे खूप मोठा.